नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. गेल्या अठरा महिन्यापासून डीए थकबाकीची वाट पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर आली आहे. या कर्मचाऱ्यांना लवकरच सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या अठरा महिन्याच्या थकबाकीचा डीए सरकार देणार आहे. केंद्र सरकारने अलीकडेच एक कोटी अधिक कर्मचारी आणि निवृत्त वेतनधारकाच्या डी आणि डी आर मध्ये चार टक्क्याची वाढ केली आहे. या काळात केंद्र सरकारने कोरोनाच्या काळात रोखलेल्या अठरा टक्के डीए थकबाकीबाबत काही सांगितले नाही. ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्री कुमार यांनी नॅशनल काउन्सिल स्टाफ साईड बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. यावर आता शासन निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. कर्मचाऱ्यांची बाजू मांडताना श्री कुमार यांनी सांगितले की कर्मचाऱ्यांना अठरा महिने थकबाकी डीए मिळेल. नवीन वर्षात कर्मचारी आणि पेन्शनधारकांना डी आणि डी आरची थकबाकी भेट म्हणून दिली जावी. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांना दिलेली रक्कम थांबवली, त्यामुळे चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपयाची बचत झाली. डीए थकबाकीचा मुद्दा यापूर्वी अर्थ मंत्रालयाकडे मांडण्यात आला आहे. नॅशनल जॉईंट काउन्सिल ऑफ ॲक्शनचे वरिष्ठ सदस्य आणि ऑल इंडिया डिफेन्स एम्प्लॉईज फेडरेशनचे सरचिटणीस श्री श्रीकुमार म्हणाले की कर्मचाऱ्यांच्या हिताशी संबंधित मुद्द्यासह जुनी पेन्शन बहाल करणे आणि इतर अनेक मागण्यांचा समावेश आहे. या सर्वांशी शिवाय अठरा महिने डी आणि डी आर पेमेंटवरही चर्चा सुरू आहे, जी कोरोना व्हायरसच्या काळात थांबवली होती. स्टाफ साईड नॅशनल काउन्सिलने कॅबिनेट सचिवांना अठरा महिने डी थकबाकीची मंजुरी केली आहे, ही अर्थ मंत्रालयाकडे कळवण्यात आलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचाही हवाला देण्यात आला आहे. केंद्र सरकारने सांगितले की पेन्शनधारक आणि केंद्रीय सरकारी कर्मचारी कोरोनाच्या काळात रोखून धरलेली अठरा महिने डी थकबाकी भरण्याची मागणी करीत आहे. केंद्र सरकारने यंदाच्या संसदेत अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितले की अनेक कर्मचारी संघटनेने डीए थकबाकीची मागणी अर्ज केला आहे. तथापि केंद्र सरकारने स्पष्टपणे सांगितले की डीए थकबाकी सोडणे सध्याच्या परिस्थितीत व्यावहारिक नाही. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयापेक्षा जास्त डी आणि डी रक्कम देणार नाही. केंद्र सरकारची वित्तीय तूट अद्याप आर बी एम कायद्यात नमूद केलेल्या पातळीपेक्षा दुप्पट आहे, असे अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले. त्यामुळे डी आणि डी आर थकबाकी भरणे शक्य नाही. सी सी कुमार म्हणाले की अशा परिस्थितीत कर्मचाऱ्याला सहा टक्के व्याजासह पैसे द्यावे लागतील. कोरोना व्हायरस दरम्यान डीए देयके प्रलंबित करण्यात आली होती. कोरोनाच्या काळात केंद्र सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंत अठरा महिन्याचा महागाई भत्ता आणि तीन हप्ते बंद केले. त्यावेळी सरकारने आर्थिक परिस्थिती बिकट असल्याचा दावा केला होता. राष्ट्रीय मंत्री परिषद सचिव श्री गोपाल मिश्रा यांनी कॅबिनेट सचिवासोबत झालेल्या बैठकीत हा मुद्दा उपस्थित केला होता. थकबाकीची रक्कम मिळेल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती. गेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केंद्र सरकारने ही मागणी पूर्णपणे फेटाळून लावली. श्री श्री कुमार म्हणतात की सरकारची भावना बदलली आहे. दोन हजार वीसच्या सुरुवातीला कोविड एकोणीस साथीच्या आजारामुळे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डी आणि डी आरवर निर्बंध लादण्यात आले होते. त्यावेळी केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांचे अठरा टक्के डीए देणे बंद करून कोट्यवधी रुपयाची बचत केली होती. त्यानंतर अठरा महिन्याची थकबाकी भरण्यासाठी कर्मचारी संघटनेने सरकारला अनेक पर्याय सुचवले. यामध्ये एक वेळी अशी थकबाकी भरण्याचाही समावेश होता. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी अठरा महिने महागाई भत्ता थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे.
तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.